स्व.सुरेश रामय्या बोज्जा यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त बोज्जा परिवारानं आयोजित केलेल्या कवी संमेलनात राज्यभरातून आलेल्या कवींनी वडिलांची महती सांगणाऱ्या कविता सादर करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. बापाच्या दुःख वेदना ऐकून अनेकांच्या डोळ्यांच्या कडा पाणावल्या.
अरे बाप वसुदेव माझा, आई देवकी माई, चारी धाम माझ्या घरी बाप आणि आई, चारी धाम माझ्या घरी बाप आणि आई. सेवा माता पित्याची सदैव घडावी, जिंदगी ही माझी त्यांच्या कामी पडावी. सुख मला स्वर्गाचे लाभे त्यांच्या पायी, स्वर्ग सुख मला स्वर्गाचे लाभे त्यांच्या पायी, चारी धाम माझ्या घरी बाप आणि आई. शेवटचा कडवा. अरे नको मला क्षणिक सुख, नको मला क्षणिक सुख, संपत्ती आमाप. पण आजच्या पिढीला पहिली संपत्ती पाहिजे, आई बाप नसा का मला, पण त्याचं काय कमवलेलं ते डबुळ मला पाहिजे. पण हा मुलगा काय म्हणतोय, अरे नको मला क्षणिक सुख संपत्ती आमाप, जन्मोजन्मी लाभो मला हेच माय बाप, जन्मजन्मी लाभो मला हेच माय बाप, हीच आस परागाची आणि काही नाही, चारी धाम माझ्या घरी बाप आणि आई.
तुम्ही सुखात समधी राहा असं पत्रात लिवा. ग्रामीण भागातून मुंबईमध्ये मिल कामासाठी कामगार गेलेले असतात, खोली घेऊन राहत असतात, निरोप घेऊन एक अर्धा गावाकडे येत असतो आणि मित्रांची चेष्टा करताना मित्रांना बोलत असतो. आणि नवरा बायकोला पत्र पाठवतो, बायको काय कमी नसते. बायको बी गुरुजींकडे पूर्वी पत्र लिहायला जायचे आणि गुरुजीला सांगायचे नवऱ्याला पत्र लिहा. काय पत्र लिहिते बघा ते, तुम्ही सुखात समधी राहा असं पत्रात लिवा, कोणा मेल्यानं तुम्हा कळवलं मी ठुमकते रस्त्यावर, अव कोणा मेल्यानं तुम्हा कळवलं मी ठुमकते रस्त्यावर, संशय माझा आला तुम्हा तर नाही जाणार बाहेर, पाणी आणायला जाऊ का नको काय ते पत्रात लिवा, पाणी आणायला जाऊ का नको काय ते पत्रात लिवा. पहिल्यांदी आला रिकाम्या हातानं फुकट झाली खेप, अहो पहिल्यांदी आला रिकाम्या हातानं फुकट झाली खेप, बेबी झाली मोठी तिला आवडते गाणे ऐकायला टेप, आम्ही सगळ्यांनी ऐकू का नको काय ते पत्रात लिवा, आम्ही सगळ्यांनी ऐकू का नको काय ते पत्रात लिवा.
गरीब दुबळा बाप माझा, कष्ट करायचा दिवस रात, दुःखात असल्यावर मात्र पाठीवरून फिरवायचा हात. दुःखात असल्यावर मात्र पाठीवरून फिरवायचा हात. स्वप्नांचे खिळे मेंदूत रोज बसायचा ठोकीत. स्वप्नांचे खिळे मेंदूत रोज बसायचा ठोकीत. फिटल पांग उकिरड्याचा म्हणत लोकांजवळ बसायचा घोकीत. फिटल पांग उकिरड्याचा म्हणत लोकांजवळ बसायचा घोकीत. दूर लपून बसलंय सुख, येईल म्हणायचा आपसुक हुंगत. दूर लपून बसलंय सुख, येईल म्हणायचा आपसुक हुंगत. जवळच बसलेलं असायचं दुःख, तेच यायचं हळूच रांगत. जवळच बसलेलं असायचं दुःख, तेच यायचं हळूच रांगत. उपाशी पोटी साऱ्या भावंडांना सांगायचा बाबांची महती. उपाशी पोटी साऱ्या भावंडांना सांगायचा बाबांची महती. उसण्या आणलेल्या घासलेटाची हळूच विझून जायची बत्ती. उसण्या आणलेल्या घासलेटाची हळूच विझून जायची बत्ती. त्याच भिंती तेच घर, त्याचा स्पर्श जेथे तेथे. त्याच भिंती तेच घर, त्याचा स्पर्श जेथे तेथे. जगण्याचे सारे सोपस्कार इथेच त्याने सोसले होते. जगण्याचे सारे सोपस्कार इथेच त्याने सोसले होते. बापाला पुढ्यात घेऊन, बापाला पुढ्यात घेऊन जागत राहिलो रातभर. बापाला पुढ्यात घेऊन जागत राहिलो रातभर. कित्येक आठवणींचे मणी डोळ्यातून ओघळत राहिले भराभर.
कवी संमेलनाच्या अध्यक्षस्थानी प्रसिद्ध ज्येष्ठ कवी प्रकाश घोडके होते. संमेलनास आमदार संग्राम जगताप, भाजपचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर, माजी महापौर भगवान फुलसौंदर, माजी महापौर अभिषेक कळमकर, भाजपा नेते वसंत लोढा, नगरसेवक मनोज दुलम, किशोर डागवाले, संपत नलावडे, दत्ता जाधव, दत्ता गाडळकर, बाळासाहेब बारसकर, उदय कराळे, अशोक कानडे, गणेश विद्ये, सुरेश जाधव, गणेश परभणे आदी उपस्थित होते.
ते कसं माणसाने जीवनामध्ये काम जगत असताना एक काम केलेलं असतं, आयुष्यभर आपल्या कुटुंबाला पुढं घेऊन जाण्याकरता तो एखादा आई वडील परिश्रम घेतात आणि त्या कुटुंबाचं समाजामध्ये एक चांगलं नावलौकिक निर्माण झालं पाहिजे, याच्याकरता अगदी चांगलं दर्जेदार शिक्षण देण्यापासून एक चांगलं पालनपोषण आणि त्याचप्रकारे चांगले संस्कार घडवण्याकरता हे आई वडील सातत्याने प्रयत्न करत असतात, झटत असतात. आणि म्हणून ज्यावेळेला आईवडील वृद्ध होतात, पिढी पुढे येते, पिढी स्वतःच्या कामामध्ये व्यस्त होती, बऱ्याच वेळा त्याला कुटुंबाकडे लक्ष देणं तितकं बऱ्याच मंडळींना वेळ देता येत नाही. आणि त्यातनं जास्तीत जास्त खरं तर आईवडिलांकडे देखील बऱ्याच वेळा त्यांना जाणवतं की आता आपले मुलं असेल, मुली असेल, मोठे झालेत, फार वेळ आता कोणाला राहिला नाही आपल्याला द्यायला. आणि म्हणून त्यांच्या मनामध्ये देखील बऱ्याच वेळेला काही प्रश्न निर्माण होतात, त्याच्यातनं अनेक वेळेला नैराश्य देखील निर्माण होतं आणि त्यातनं आईवडील देखील दुर्लक्षित होतात, अशा त्यांच्या मनामध्ये देखील भावना निर्माण होतात. आणि म्हणून ह्या आईवडिलांना कुठेतरी ज्यावेळेला काही काही लोकांच्या कुटुंबामध्ये आईवडील आजारी असतात, त्यांच्याकडेही लक्ष काही वेळेला काही पाल्य देत नाही आणि त्याच्यातनं देखील वेगळ्या परिस्थितीला ते कुटुंब सामोरे जात असतं. विशेष करून ते ज्येष्ठ नागरिक घरातले ते देखील बऱ्याच वेळेला त्या परिस्थितीला सामोरे जात असतात. आणि म्हणून कुठेतरी आज या कवी रूपानं एक कवितेच्या माध्यमातून घोडके साहेबांसारखे आज अनेक या ठिकाणी मंडळी येऊन गेलेले आहेत आणि त्यांनी कवी रूपानं आपल्याला आईवडिलांच्या बाबतीमध्ये कविता असतील, त्याच्यामधल्या शब्दातून अनेक गोष्टी अशा असतात की आपल्या पुढच्या पिढीला ती उपयुक्त ठरतात. आणि म्हणून अशा सगळ्या परिस्थितीतून आपण काम करत असताना, पुढे जात असताना ज्यावेळेला एखाद्या आईवडील आपल्या घरामध्ये असतील, आजारी असतील, तर सगळ्यात मोठी आपण म्हणतो, जसं सातत्याने आपण ऐकत असतो काही कीर्तन प्रवचनाच्या माध्यमातून काही महाराज मंडळी ज्यावेळेस मार्गदर्शन करत असतात, ते सांगत असतात की देव माणसामध्ये आहे आणि विशेषतः देव कुठलाही प्रत्येकाच्या घरामध्ये पोहोचू शकत नाही आणि म्हणून ते आईवडिलांच्या रूपाने देव आपल्या घरामध्ये असतात. आणि म्हणून जेव्हा आपल्याला माहिती असते की आता आपल्या कुटुंबातले जे प्रमुख मंडळी आहेत, वडीलधारी मंडळी आहेत, ते आजारी आहेत, तर त्यांची सेवा करणं, त्यांची शेवटच्या श्वासापर्यंत काळजी घेणं आणि सेवा करणं हेच देवपण आहे आणि म्हणून हीच ईश्वर सेवा मानली जाते. आणि म्हणून अशा सगळ्या भाग आज या सगळ्या कवितेच्या माध्यमातून असेल किंवा ह्या प्रथम पुण्यस्मरणाच्या माध्यमातून आज बोज्जा परिवाराने, विशेषतः श्रीनिवासजी उर्फ नाना बोज्जा यांच्या माध्यमातून आज एक वेगळा उपक्रम त्यांनी राबवला की ज्या माध्यमातून प्रत्येकाने हा कार्यक्रम जरी त्यांच्या कुटुंबाचा असला, त्यांच्या वडिलांच्या कुटुंबाचा जरी असला, त्यांच्या वडिलांच्या प्रित्यर्थ स्मरणार्थ असला तरी देखील ही समाजाला एक वेगळं दिशा आहे की प्रत्येकाने आई वडिलांच्या बाबतीमधलं एक वेगळं महत्त्व हे कशा रीतीने त्यांनी खस्ता खाल्लेले असतात ते कुटुंब पुढे नेण्याकरता, या सगळ्यांचा विसर पडता कामा नये.
श्रीनिवास बोज्जा यांच्या परिवारानं जो कार्यक्रम आयोजित केला, अत्यंत नाविन्यपूर्ण अशा प्रकारचा हा कार्यक्रम आहे. आज ज्यावेळेस ही मैफिल चालू होती, घोडके सर, आमच्या ताई गोसावी ताई असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, म्हणजे आणि आमचे सूर्यकांतजींनी ज्यावेळेस त्यांच्या वडिलांचं ज्यावेळेस हे केलं तर मला राहवलं नाही, मी याच्यातून मी निघून गेलो ताई. आणि इतकं भावपूर्ण, हृदयाला स्पर्श करणारं आणि ज्या म्हणजे यांनी म्हणजे श्रीनिवासनी आपल्या वडिलांच्या प्रती असणार कृतज्ञतापूर्वक जे कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा कार्यक्रम आहे, जी कृतज्ञता व्यक्त करतानाचा हा भाव, त्या पाठीमागची उदात्त अशी भावना आणि त्या पाठीमागचा जिव्हाळा, प्रेम, वडिलांचं असलेलं आयुष्य वेचलेलं ते संपूर्ण समोर आलतं. आणि आपल्या या सर्व सहकार्यांनी ज्यावेळेस एक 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 गाणं मी तुमचं काव्य ऐकलं तर काव्य ऐकताना सुद्धा माणूस सद्गतीत होईल अशा प्रकारची तुमची ती रचना मला याच्यातून कार्यक्रमातून अनुभवायला आली. समाजाला जर या पुढील काळामध्ये जर आदर्श जर ठेवायचे असतील, समाजाला खऱ्या अर्थानं आपल्या पालकांच्या प्रती जो भाव ठेवायचा असेल तर या अशा कार्यक्रमातून तो भाव चा वृद्धिंगत होऊ शकतो असं माझं मत आहे. आणि हे कार्यक्रम मी वास्तविक पाहता येणार नव्हतो, परंतु यांना मी कार्यक्रमाचं मी त्यांना पाठवलं, एक मेसेज पाठवला आणि तो मेसेज जर ऐकला वाचला तर मला तिथं 2 मिनिटं चिंतन करायला वेळ मिळाला आणि तो पर मी आता इथं सांगू शकत नाही, परंतु अत्यंत म्हणजे त्याला शब्द नाही. वडिलांच्या आई वडिलांच्या याला प्रेमाला किंवा त्यांच्या याला कुठल्याही प्रकारची सीमा नाही. अशा प्रकारचं अनंत उपकार, अनंत अशा प्रकारचा प्रेम, जिव्हाळा या आपल्या आईवडिलांनी आपल्याला दिलेला असतो.
श्रीनिवास बोज्जा यांनी उपस्थित कवींचं स्वागत केलं.
घेत असताना प्रथमतः मागील 2 वर्षापूर्वी आईने आम्हाला सोडून गेल्यानंतर आईची आठवण म्हणून जो कार्यक्रम घेतला, तर त्यानंतर 2 वर्षानंतर वडीलही आम्हाला सोडून गेलेत, तर ते जाऊन आज 1 वर्ष झालंय. तर एक वडिलांबद्दल एक आत्मीयता होती की वर्षश्राद्ध असेल तर भजन कीर्तन असे कार्यक्रम होतात, परंतु एक सामाजिक बांधिलकी म्हणून, एक सामाजिक ऋण, एक वेगळं कार्यक्रम आपण घ्यावं. आणि आज जो कवी, सर्व कवींनी जी आम्हाला साथ दिली, मी खरोखरच सर्व कवींचा या ठिकाणी आमच्या बोज्जा परिवाराच्या वतीनं सर्वांचं मी या ठिकाणी आभार मानतो. अण्णांबद्दल मी थोडं या ठिकाणी सांगू इच्छितो की एक आमच्या घरातला जसं मुलींनी सांगितलं, एक सुप्रीम कोर्ट होतं बुवा, त्यांच्यानंतर कोणाचाही काही विषय नव्हता. त्यांनी सांगितलं मग ते यस तर यसच. पण आज अण्णा सोडून गेल्यानंतर वर्ष झालंय, मला कळत नाही काय सांगावं, पण आज सुद्धा ते माझ्या डोळ्यासमोर नेहमीच दिसत असतात. नेहमीच त्यांची जी निर्भयता आहे ती आम्हाला संपूर्ण बोज्जा कुटुंबियांना बरोबर घेऊन जाते. तर आज मी त्यांना प्रथम वर्षाची श्रद्धांजली वाहत असताना मी एवढंच सर्वांना सांगू इच्छितो की त्यांनी जे बोज्जा परिवार राखून ठेवलाय, एकत्र एक संघ ठेवलाय, त्याच पद्धतीनं यापुढे सुद्धा मी या ठिकाणी त्यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त वचन देतो की आमचं हे बोज्जा कुटुंबीय सर्वजण असंच एक संघपणे राहील आणि सर्वांच्या सुखदुःखात एकत्र होऊन एक दिलाने काम करेल.
कवी वसंत डंबाळे, प्रकाश घोडके, शर्मिला गोसावी, प्राध्यापक सीताराम काकडे, डॉक्टर सूर्यकांत वरकड, दीपक रोकडे, शाहीर भारत गाडेकर, शाहीर अरुण आहेर कानडे आदींनी कविता सादर केल्या. सूत्रसंचालन सूर्यकांत वारकड यांनी केलं. यावेळी वीणा बोज्जा, अनिता मुत्याल, संदीप मुत्याल, विजय बोज्जा, संतोष बोज्जा, मनोज बोज्जा, विनायक बोज्जा, रवी बोज्जा, रितेश बोज्जा आदी उपस्थित होते. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.